दररोज नाश्त्यासाठी काय बनवावं हा मोठा प्रश्न असतो. तर नमस्कार मंडळी, मी कांचन Navmi's kitchen Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत मिक्स व्हेजिटेबलचा आणि रव्याचा उपमा, जो तुम्ही सकाळी ब्रेकफास्टसाठी बनवू शकतात, सकाळी मुलांनाही टिफिनला देऊ शकतात. खायलाही हेल्दी आहे कारण भरपूरशा भाज्या वापरलेल्या आहेत. शेवटपर्यंत बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात आधी कढईमध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे, त्यामुळे टाकत आहे बारीक रवा. बारीक रवा वापरत आहे, तुम्ही जाड वापरला तरीही चालेल. आणि खरपूस होईपर्यंत रवा आपण भाजून घेणार आहोत. एक 7 ते 8 मिनिटं गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे. रवा इथे आपला चांगला खरपूस भाजला गेलेला आहे, तुम्ही आता काढून घेते. आता सेम कढईमध्ये परत तेल टाकलं होतं, त्यामध्ये मी आता भाज्या फ्राय करून घेणार आहे. तर सगळ्यात आधी टाकणार आहे राई आणि जिरं. राई आणि जिरं आपलं छान फ्राय करून घ्यायचं आहे. राई आणि जिरं फ्राय झालं की त्यात टाकत आहे बारीक चिरलेली हिरवी मिरची. हिरवी मिरची पण थोडी फ्राय करायची आहे. लगेच टाकणार आहे शेंगदाणे. ते हिरवी मिरची आणि शेंगदाणे थोडेसे फ्राय करून घ्यायचे आहे, कच्चपणा नको आहे. त्यानंतर टाकत आहे बारीक चिरलेला कांदा आणि कांदा छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा पण चांगला फ्राय झाला की लगेच टाकत आहे बारीक चिरलेली शिमला मिरची आणि टोमॅटो. भाज्या तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकते. इथे मी मटार वापरले आहे, तुम्ही ते स्वीटकॉर्न वापरले तरीही चालेल. आता लगेच टाकणार आहे मटार. यानंतर ह्या कढईवर झाकण ठेवणार आहे आणि भाज्या मी स्लो गॅसवर वाफवून घेणार आहे एक 5 ते 6 मिनटं. भाज्या व्यवस्थित मी वाफवून घेतल्या आहेत. आता ह्यामध्ये मी टाकणार आहे पाणी. तर चवीनुसार मीठ ॲड करणार आहे. नंतर 1 वाटी मी बारीक रवा घेतला आहे ना, त्याच हिशोबाने इथे घेणार आहे 2 वाटी पाणी आणि पाण्याला एक उकळी आणून घेणार आहे. इथे पाण्याला छान उकळी आली की त्यात टाकणार आहे डाळ्या. असेल तर टाका, नाही तर स्किप केला तरीही चालेल. आता त्यामध्ये मी टाकणार आहे बारीक rava. बारीक rava टाकला की लगेच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. मिक्स झाल्यानंतर ह्यावर मी झाकण ठेवणार आहे आणि वाफेवर मी आता हा उपमा 3 ते 4 मिनटं छान वाफवून घेणार आहे.
आणि जेव्हा सर्व करणार आहे त्यावेळेस वरतून फक्त मी एक चमचा तूप टाकणार आहे. तूप आणि उपम्याची टेस्ट खूप छान येते. इथे उपमा आपला रेडी झालेला आहे, तुम्ही इथे बघू शकतात. एकदा व्यवस्थित ते मिक्स करून घ्यायचं आहे आणि प्लेटिंग करणार आहे. तुमच्याकडे बारीक शेव असेल तर वरतून थोडे बारीक शेव टाका, एक लिंबाची फोड आणि एक चमचा गावठी तूप म्हणजेच घरी बनवलेलं तूप. एक नंबर नाश्ता होतो आणि हेल्दी तर आहेच तितकाच. चला तर मंडळी, इथे आपला उपमा खाण्यासाठी रेडी झालेला आहे. रेसिपी घरी जरूर ट्राय करा. व्हिडिओ कोणत्याही कारण आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Navmi's kitchen Marathi बघितल्याबद्दल धन्यवाद.